नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
घरफोडी करणाऱ्या टोळीच्या आवळल्या मुसक्या. विमानतळ पोलिसांची मोठी कामगिरी, आठ घरफोडी उघडकीस, तब्बल चौदा लाखांचा मुद्देमाल जप्त. विमानतळ पोलिसांनी घरफोडी आणि चोरी करणाऱ्या एका सराईत टोळीचा पर्दाफाश करून तब्बल चौदा लाख रुपये किंमतीचे सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम असा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या कारवाईत एकूण आठ घरफोडीचे गुन्हे उघडकीस आले असून तीन आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहेत. मिळालेल्या माहितीनुसार विमानतळ पोलीस ठाण्यात एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता की अज्ञात चोरट्यांनी फिर्यादी यांच्या घराचे कुलूप तोडून आत प्रवेश केला व तब्बल दहा लाख एक्कावन्न हजार रुपये किंमतीचे सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम चोरून नेली होती. वरिष्ठ पोलीस निरीक्षक गोविंद जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष तपास पथक स्थापन करण्यात आले. पथकाने घटनेनंतर परिसरातील दोनशे पन्नासहून अधिक सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचे फुटेज बारकाईने तपासले. त्यातून तीन संशयितांची हालचाल लक्षात आल्यानंतर पुढील तांत्रिक विश्लेषण व गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी आरोपींची ओळख पटवली. शिवम दत्ता अवचर वय एकोणीस वर्षे, नवनाथ उर्फ लखन मोहिते वय बावीस वर्षे व विधी संघर्षित बालक नितीन पाटोळे वय सोळा वर्षे हे तिघेही रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून यापूर्वीही त्यांनी घरफोडी व चोरीचे प्रकार केल्याचे निष्पन्न झाले आहे. पोलिसांनी सापळा रचून तिघांनाही अटक केली. त्यांच्या ताब्यातून दहा लाख रुपये किंमतीचे दागिने आणि गुन्ह्यात वापरलेली दुचाकी जप्त करण्यात आली. पुढील चौकशीत आरोपींनी विमानतळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत आणखी सात घरफोडींची कबुली दिली. त्यातून आणखी दोन लाख सहा हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. अशा प्रकारे एकूण बारा लाख रुपयांचा सोन्या चांदीचा आणि रोख मुद्देमाल जप्त झाला असून संपूर्ण कारवाईचे मूल्य तब्बल चौदा लाख रुपयांपर्यंत पोहोचले आहे. ही कारवाई सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक गोविंद जाधव, पोलीस निरीक्षक गुन्हे शरद शेळके यांच्या देखरेखीखाली P S I Manoj Barure, Nitin Rathod आणि पोलीस कर्मचारी योगेश थोपटे, ज्ञानदेव आवारी, लालू काहे, हरिप्रसाद पुंडे यांनी केली. प्रतिनिधी तुषार लव्हे सोबत Thalak ghadamod.